नवरात्रीच्या नऊ देवींची नऊ रूपं तुम्हाला माहिती आहेत का? चला आपण पाहूया. नमस्कार, मी गुरुमाऊली विजयाश्री, ज्योतिष वास्तुतज्ञ, भागवत कथाकार, कीर्तन अलंकार आणि आध्यात्मिक प्रवचनकार. आपल्या सर्वांना या वर्षीच्या शारदीय नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या सर्वांना आणि आपल्या हृदयस्थ भगवंतांना माझा सादर प्रणाम. तर चला तर आपण पाहूया या नऊ दिवसात देवींची नऊ रूपं कोणती कोणती असतात. तुम्हाला माहिती आहे, प्रथमम शैलपुत्री तर द्वितीयम ब्रह्मचारिणी, तृतीयम चंद्रघंटाच कुष्मांडाच चतुर्थकम. पहिल्या दिवशीच्या देवीचं रूप जे आहे ते आहे शैलपुत्री. मग शैलपुत्री म्हणजे काय? शैल म्हणजे पर्वत. पर्वत मग कोणता पर्वत? तर हिमालय. मग हिमालयाची पुत्री ती शैलपुत्री. मग आता ही हिमालयाची पुत्री कशी झाली, पार्वती कशी झाली? तर त्याच्या आधी ही ब्रह्मदेवाचा मानसपुत्र दक्ष प्रजापतीची कन्या होती. तिचं नाव होतं सती. आपल्या वडिलांनी जो यज्ञ केला होता त्या यज्ञामध्ये महादेवांना आमंत्रण दिलेलं नव्हतं आणि स्त्री हट्ट, बालहट्ट याप्रमाणे महादेवांकडे या सतीने हट्ट धरला की मला सुद्धा पित्याच्या यज्ञाला जायचंय. अर्थात महादेव म्हणाले की आपल्याला आमंत्रण नाहीये तर आपण नाही जायचं. पण यावर माता खूप छान म्हणाली की आप घर, बाप घर आणि गुरु घर, इथे कधीही बोलावण्याची वाट बघायची नाही. यासमोर महादेव बोलले ठीक आहे, तुझी मर्जी. आणि अशा प्रकारे थोडक्यात ही कथा सांगते की ही सती जेव्हा यज्ञाला गेली तेव्हा तिचा तिथे अपमान झाला आणि आपल्या पतीचा हावीरभाग न ठेवल्यामुळे आपल्या पतीचं आसन, आपल्या पतीचं जे काही होतं ते तिला दिसलं नाही आणि ती अतिशय क्रोधयुक्त झाली. तिला खूप वाईट वाटलं. आपल्या वडिलांशी तिने खूप भांडण केलं. इतका राग आला, इतका राग आला की स्वतः त्या यज्ञाच्या समोर बसून योग सामर्थ्याच्या सामर्थ्याने तिने स्वतःतला अग्नी प्रकट केला आणि ती त्या अग्नीमध्ये जळून खाक झाली. आणि नंतर जे काही घडलं ते वीरभद्र निर्माण झाला. नंतर मग सगळं जे काही घडलं त्याचा नाश झाला आणि ही गेलेली जी सती होती त्या सतीने पुढच्या जन्मी हिमालयाच्या पोटी पार्वती म्हणून जन्म घेतला. ती ही शैलपुत्री. अशी ही शैलपुत्री हिमालयासारखी गोरी, पांढरी शुभ्र, कापुरासारखा असा तिचा रंग आहे. ही शैलपुत्री पहिल्या दिवसाची देवी आहे. त्यामुळे हिचा रंग पांढरा शुभ्र हिमालयासारखा, बर्फासारखा असल्यामुळे या दिवशी तुम्ही या देवीला समर्पित असलेला पांढरा शुभ्र रंग जर वापरला तर तो जास्त फायदेशीर ठरेल. माता ब्रह्मचारिणी, द्वितीयम ब्रह्मचारिणी. ब्रह्मचारिणी म्हणजे ब्रह्म म्हणजे तप आणि जी तपाचं आचरण करणारी आहे ती ब्रह्मचारिणी. ही तपश्चर्या करणारी देवी आहे. हे दुसरं रूप आहे माता पार्वतीचं. आणि तपश्चर्या करताना तिच्या एका हातामध्ये, उजव्या हातात जपमाळ आहे आणि एका हातामध्ये कमंडलू आहे. आणि अशा प्रकारे तिने जेव्हा शैलपुत्री म्हणून जेव्हा हिमालयाच्या पोटी पार्वती म्हणून जन्म घेतला आणि महादेवांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी तिने तपस्या केलेली आहे. तर ह्या तपस्या करण्यामागे तिचे गुरु हे आहेत देवर्षी नारद. देवर्षी नारदांनी जे तिचे गुरु म्हणून आहेत त्यांनी महादेवांना प्राप्त करण्यासाठी तिला तपस्या करायला सांगितले. दहा हजार वर्ष तपश्चर्या केलेली आहे या मातेने. तीन हजार वर्षानंतर तिने पानं पर्ण वगैरे खाऊन ती दिवस काढत होती, ती तशी तपश्चर्या करत होती. पण नंतर नंतर तिने ते सुद्धा खाण्याचं सोडून दिलं. त्यावेळी तिचं नाव अपर्णा पडलं. आणि इतकं कठोर परिश्रम करून ती तपस्या करते म्हणून तिच्या आईला कृश झाली आहे ही माता. आणि अशी आपली कन्या कृश झालेली बघून तिच्या आईने म्हणजे मेनेने तिला सांगितलं की उमा म्हणजे उ म्हणजे अगं, मा म्हणजे नाही, अगं नको करू एवढं. त्यामुळे या मातेचं नाव उमा असं पडलेलं आहे. तीच ही उमा पार्वती. ती अशी जप करणारी, तप करणारी, तपस्विनी अशी ही माता ब्रह्मचारिणी आहे. या देवीची उपासना केल्यानंतर भक्तांचं मनोबळ वाढतं, भक्तांची तपस्येची जी साधनेची जी परिसीमा असते ती वाढण्यासाठी मदत होते. तर या दिवशी आपण भगव्या किंवा केशरी कलरची वस्त्र परिधान केली तर देवीला ते जास्त प्रकारे आवडू शकेल. देवीचं तिसरं रूप आहे चंद्रघंटा. संकट निवारण करणारी माता चंद्रघंटा. या मातेचं तपस्या केल्यानंतर किंवा या मातेची पूजा केल्यानंतर दिव्य ध्वनीचा नाद आपल्या कानी पडतो. हा अनुभव घेऊन बघायला हरकत नाही. सुगंधाचा अनुभव येतो. त्यामुळे तिसऱ्या दिवशीची ही जी माता आहे चंद्रघंटा, हिची जेव्हा तुम्ही पूजा कराल तेव्हा या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला अनुभव येतो. त्यावेळेला जो भक्त आहे त्याच्या साधनेतील सावधानता कशी साधावी याचं बळ त्याला प्राप्त होतं. तिच्या मस्तकावर, चंद्रघंटेच्या मस्तकावर घंटेच्या आकाराचा अर्धा चंद्र दिसत असतो. सोनेरी झळाळी असलेलं असं हे तिचं रूप आहे. सोनेरी झळाळी असलेलं रूप. आणि तिचं वाहन सिंह आहे. तिला दहा हात आहेत आणि युद्धासाठी सज्ज असलेली अशी ही देवी आहे. त्यामुळे या देवीची उपासना केल्यानंतर शक्ती, बळ किंवा शारीरिक बळ, मानसिक बळ हे सर्व प्राप्त होतं. ही देवी सोनेरी झळाळी असल्यासारखी असते. त्यामुळे या दिवशी या देवीला समर्पित असलेलं जे पिवळा कलर किंवा सोनेरी कलर या रंगाचं वस्त्र जर आपण परिधान केलं तर ते देवीला जास्त प्रकारे समर्पित केल्यासारखं होईल. मातेचं चौथं रूप आहे कुष्मांडा. आपल्या स्मित हास्यवदनाने जिने ब्रह्मांडाची उत्पत्ती केली अशी ही माता कुष्मांडा. सृष्टीची आद्यशक्ती म्हणून या मातेला म्हटलं जातं. सूर्यमंडळामध्ये या देवीचं अस्तित्व आहे. सूर्याप्रमाणे तेजस्वी अशी ही माता आहे. ब्रह्मांडामध्ये असणाऱ्या सर्व वस्तू आणि त्या वस्तूंमध्ये, त्या प्राण्यांमध्ये जे तेज आहे, जे पृथ्वी तलावर, जे ब्रह्मांडांमध्ये, प्राणीमात्रांमध्ये जे तेज आहे ते तेज या मातेमुळे सर्वांना प्राप्त झालेलं आहे. तर तेज तेज प्राप्त करून देणारी ही कुष्मांडा माता आहे. कुष्मांड म्हणजे कोहळा, कु म्हणजे लहान आणि अश्म म्हणजे उबदार, म्हणजे लहान अंड, जसं उबदार अंड्यातून तिने ब्रह्मांड निर्माण केले, म्हणजे ब्रह्मांड याचा अर्थच आहे की उबदार अंड, मग ते निर्माण करणारी ही कुष्मांडा. मग कुष्मांड म्हणजे कोहळा. मग कोहळा कसा असतो, तर कोहळ्यामध्ये अनेक बिया असतात, पण त्या प्रत्येक बियापासून अनेक कोहळे निर्माण करण्याची ताकद त्या कोहळ्यांच्या बियामध्ये असतात. म्हणून या मातेला कुष्मांडा माता म्हटलं जातं, कारण या कोहळ्याप्रमाणेच अनेक बीज, अनेक ब्रह्मांड निर्माण करण्याची ताकद या मातेमध्ये आहे आणि म्हणून तिला माता कुष्मांडा म्हटलं जातं. कारण पुनरुत्पत्तीचं, निर्मितीची कारक ही माता आहे. हे विश्व कोहळ्याप्रमाणे आहे आणि कुष्मांडामध्ये जशा बिया असतात तसे अनेक ब्रह्मांड उत्पन्न करणारी ही माता. निर्मितीची ऊर्जा, तिला आठ हात आहेत, अष्टभुजा आहे ती, तिचे वाहन सिंह आहे. ज्यांना कोणाला आरोग्याचे प्रॉब्लेम असतील किंवा ज्यांना संततीचा त्रास असेल, संतती होण्यामध्ये बाधा येत असतील, त्यांनी या चौथ्या दिवशीचं जे आईचं रूप आहे तिची उपासना केल्यास त्यांना निश्चित हे फळ मिळेल. आता कुष्मांड कोहळा हा कसल्या कलरचा असतो, तर याचा साधारण भाजीसारखा म्हणजे हिरवट कलर असतो. त्यामुळे जर असा कलर, कुष्मांडा देवीचा कलर हिरवा, पोपटी या कलरचं वस्त्र जर आपण आज परिधान केलं तर ते देवीला जास्त प्रकारे समर्पित केल्यासारखं होईल. आईचे पाचवे रूप आहे स्कंदमाता. स्कंद म्हणजे कार्तिकेय आणि कार्तिकेयची आई म्हणजे स्कंदमाता. कार्तिकेयला मांडीवर घेतलेलं असं या मातेचं रूप आहे. हा कार्तिकी सेनापती आहे. देव आणि दानव यांचं जेव्हा युद्ध झालं तेव्हा सेनापतीची भूमिका या कार्तिकेयांनी बजावली होती. त्यामुळे शौर्य देणारी ही माता आहे. ती माता युद्धाचं कौशल्य देणारी आहे, कारण या मातेनेच आपल्या पुत्राला सगळं काही युद्धाचं निपुणता, युद्धाचं कौशल्य शिकवलेलं होतं. वात्सल्याची नजर आहे तिच्याकडे. ती माता आहे, मांडीवर बाळ आहे, म्हणजे स्कंद आहेत. त्यामुळे वात्सल्यपूर्ण नजरेने ती आपल्या संततीकडे, आपल्या पुत्राकडे पाहत आहे. ज्यांना मुलांचे काही प्रॉब्लेम असतील, आपली मुलं खूप मस्ती करत असेल, अभ्यासात लक्ष देत नसतील किंवा घाबरत असतील, भीती वाटत असेल, तर त्यांनी जरूर या मातेची उपासना करावी. कारण आईचं प्रेम आणि पुत्राचं पराक्रम या दोन्हीचं कॉम्बिनेशन, एकत्रीकरण या मातेमध्ये आपल्याला पाहायला मिळतं.
या मातेची उपासना केल्यानंतर सांसारिक बंधनातून मुक्त होण्याची शक्ती सुद्धा आपल्याला मिळते. शांती, सुख, तेज, पराक्रम आणि सुदृढ आरोग्य आपल्याला ही माता देत असते. या मातेचा रंग आहे शुभ्र आणि वाहन आहे सिंह. शौर्य आणि वात्सल्य या दोन्हीचं एकत्रीकरण असलेली अशी ही स्कंद माता आहे. तर शुभ्र रंग असल्यामुळे या मातेसाठी सुद्धा जर तुम्ही शुभ्र रंगाची वस्त्र त्या दिवशी परिधान केलीत तर ती मातेला जास्त चांगल्या प्रकारे समर्पित होतील. आईचे सहावे रूप आहे कात्यायनी माता. कथ नावाचे ऋषी होते, त्यांना कात्य नावाचा पुत्र होता. त्यांना आपण कात्यायन ऋषी म्हणून ओळखलं जातो. हे भगवतीचे मोठे उपासक होते. आई भगवतीने आपल्या पोटी कन्या म्हणून जन्म घ्यावा अशी त्यांची खूप इच्छा होती आणि त्यासाठी त्यांनी भगवतीची निस्सीम उपासना केली होती आणि त्याचं फळ म्हणून भगवती त्यांना कन्या रूपात प्राप्त झाली होती. या देवीला चार भुजा आहेत. हिचं वाहन सिंह आहे. जेव्हा महिषासूर दैत्याचा वध करायचा होता तेव्हा ब्रह्मा, विष्णू आणि महेश आणि इतर देवादिक यांच्या तेजातून जी निर्मिती झाली ती आदिमाया आदिशक्ती ही कात्यायनी आहे. आणि त्यावेळी सर्वप्रथम तिची पूजा करण्याचा मान या कात्यायनी ऋषींना दिला गेला, म्हणून तिला कात्यायनी माता असं सुद्धा म्हटलं जातं. श्रीमद भागवत गीतेमध्ये सांगितलेलं आहे की गोपींनी जे व्रत केलेलं आहे ते व्रत हे कात्यायनी मातेचं आहे, कारण त्यांना श्रीकृष्णाला प्राप्त करून घ्यायचं होतं आणि त्यासाठी त्यांनी कात्यायनी देवीचं व्रत केलं होतं. आणि या शरद पौर्णिमेलाच त्या कात्यायनी देवीचं व्रत केल्यामुळे श्रीकृष्ण भगवंत त्यांना प्राप्त झाला होता. तर त्यांचा विवाह होत नाहीये किंवा ज्यांच्या विवाहामध्ये अडचणी येत आहेत, ज्यांचं वैवाहिक सौख्य बिघडलेलं आहे किंवा पती पत्नींचा वाद होत आहे, तर त्यांनी जरूर कात्यायनी देवीचं व्रत करावं. कात्यायनीचा रंग थोडासा कृष्ण असा आहे, काळसर असा आहे, त्यामुळे या दिवशी थोडीशी राखाडी कलरची किंवा काळसर कलरची जरी वस्त्र आपण घातली तरी ती देवीला समर्पित होऊ शकतात. आईचे सातवे रूप आहे कालरात्री. नावाप्रमाणेच ही काली आहे. हिचा रंग सुद्धा काळा आहे. हिचं रूप उग्र आहे. हिच्या श्वासातून ज्वाला निघतात. कृष्णवर्णाची अशी ही माता कालरात्री. हिचं वाहन आहे ते ग-, गर्दभ आहे, म्हणजे गाढव हे हिचं वाहन आहे. ही शुभफळ देणारी शुभंकरी आहे. जरी ती कृष्णवर्णीय असली, जरी ती कालरात्री असली तरी काळाचा नाश करणारी, आपल्यावर येणाऱ्या काळाचा नाश करणारी अशी ही कालरात्री देवी आहे. राक्षस, भूत, प्रेत, नकारात्मक ऊर्जा, करणी बाधा, प्रेतदोष या सगळ्यांचा निवार करणारी ही कालरात्री आहे. हिचा रंग जरी काळा असला तरी हिला लाल रंग जास्त प्रिय आहे. गुगुळ आणि धूप हे कालरात्रीला जास्त प्रिय आहे. लाल रंग या देवीला प्रिय असल्यामुळे जर आपण लाल रंगाची वस्त्रे या दिवशी परिधान केली तर ती अतिशय चांगल्या प्रकारे कालरात्री देवीला, कालरात्री मातेला समर्पित होतील.
आईचे आठवे रूप आहे महागौरी. अतिशय शांत सुस्वभावी अशी ही माता महागौरी आहे. नावाप्रमाणेच गौरवर्णाची अशी ही देवी आहे. सर्व पापांचा नाश करणारी शुभ्रवर्ण शंखासारखा रंग या देवी मातेचा आहे. हिचं वय वर्ष आठ आहे. सफेद वस्त्र हिने परिधान केलेलं आहे. महादेवांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी तिने जी तपस्या केली त्यामुळे तिचा रंग कृष्णवर्णीय झाला होता. ती सावळी पडली होती, शरीर कृश झालं होतं. तेव्हा महादेवांनी गंगाजलाने तिला स्नान घातल्यानंतर तिचा वर्ण गौर झाला, ती गोरी झाली आणि तिला महागौरी असं महादेवांनी नाव दिलं. ती ही महागौरी. हीच देवी कौशिकी आहे, हीच देवी अन्नपूर्णा आहे. हिला खीरपुरीचा नैवेद्य अतिशय प्रिय आहे आणि हिला रंग जो आवडतो तो रंग आहे गुलाबी. त्यामुळे गुलाबी रंगाची वस्त्र जर आपण या दिवशी परिधान केली तर ती महागौरीला समर्पित केल्यासारखी होतील. आईचं नववं रूप आहे ते आहे सिद्धिदात्री. सर्व प्रकारच्या सिद्धी प्राप्त करून देणारी माता ती सिद्धिदात्री. अनिमा, महिमा, गरिमा, प्राप्ती, प्राकम्य, ईश्वरत्व, लघिमा आणि वशित्व या सगळ्या प्रकारच्या सिद्धी प्राप्त करायच्या असतील तर त्या सिद्धिदात्रीचं व्रत केल्यामुळे ते तुम्हाला मिळू शकतात. मार्कंडेय पुराणामध्ये सांगितलेलं आहे की महादेवांनी, शंकरांनी या मातेचा व्रत केलं होतं. अर्धनारी नटेश्वर असं सुद्धा या मातेला म्हटलं जातं. ही सरस्वती आहे, अष्टसिद्धी प्राप्त करून देणारी, अष्टविद्या प्राप्त करून देणारी ही माता सिद्धिदात्री आहे. चार भुजा आहेत, वाहन सिंह आहे, कमळावर विराजमान झालेली आहे. हिला नवरसाचा नैवेद्य दाखवला जातो. नऊ प्रकारची फुलं हिला शृंगारासाठी वापरली जातात. ज्यांना अभ्यासात प्रगती होत नसेल, ज्यांना सिद्धी प्राप्त होत नसेल किंवा ज्यांना साधनेचं बळ वाढवायचं असेल, आपल्या उपासनेचं बळ वाढवायचं असेल, त्यांनी या सिद्धिदात्री आईचं जर उपासना केली तर त्यांना ते लवकर फळ प्राप्त होतं. नऊ रंग असलेलं वस्त्र, कारण हिला नऊ रंग आणि नऊचा जो पदार्थ आहे, नऊ फुलं आहेत, हे नऊच्या पटीतल्या गोष्टी या देवीला जास्त प्रिय आहेत. त्यामुळे आता एकत्रीकरण नऊ रंग असलेलं वस्त्र जर आपण त्या दिवशी परिधान केलं देवीच्यासाठी तर ते देवीला चांगल्या प्रकारे समर्पित होईल. अशा प्रकारे या नवरात्रीतल्या नऊ देवींची रूपं आपण पाहिली. जरी ही नऊ देवींची नऊ दिवसांची नऊ रूपं असली तरी ती सगळी देवी मिळून एकच आहे. तीच आदिमाया आदिशक्ती आहे, तीच जगदंबा आहे, तीच आपली कुलदेवता आहे आणि तीच सर्वस्व आहे. जी शक्ती आहे ती तीच आदिमाया आहे, कारण ती नसेल तर आपण काहीच करू शकणार नाही. त्यामुळे जी आपल्यामध्ये शक्ती आहे ती शक्ती ही आदिमाया, आदिशक्ती जगदंबा आई भवानी आहे. त्यामुळे या सगळ्या नवरूपांची वेगवेगळी जरी कारणं असतील, वेगवेगळी जरी उपासना असेल, तरी नवरात्रीची उपासना ही तुम्ही करा. या नवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि या सर्व देवींच्या उपासना, या दे सर्व देवींचं व्रत तुमच्या हातून अतिशय उत्कृष्टरित्या घडो ही माझी प्रार्थना.